नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात रविवारचा स्पेशल किंवा विशेष व्हिडिओ सादर करतोय. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचं लक्ष असं केंद्रित करायचं की शेतकऱ्यांच्या पेरणी संदर्भात शेतकऱ्यांनी निर्णय कसा घ्यावा. पाऊस येणार, अतिवृष्टी होणार, मुसळधार पाऊस पडणार, अतिमुसळधार पाऊस पडणार हे अंदाज सगळेच देतात, परंतु पेरणी संदर्भात मार्गदर्शन करणाऱ्या अंदाजाची शेतकऱ्यांना फार गरज असते. आणि मग मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये या बाबी थोड्या थोड्या प्रमाणात उल्लेख केलेला असतो, कारण मी पेरणीवर फार बोलत नाही. आणि याचं मुख्य कारण असं आहे की शेतकरी अनुभवी आहे, शेतकऱ्याला त्याच्या भागात किती पाऊस पडला आहे आणि कधी निर्णय घ्यावा हे कळतं, परंतु मग पुढे पावसाचा काय अंदाज आहे यावर त्याचा संभ्रम असतो. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की वीस एकवीस तारखेपर्यंत मोठे पाऊस आहेत, त्यामुळे बऱ्याच भागात तो पाऊस होणार आहे. त्यामुळे त्या भागामध्ये आपल्याला जसं आम्ही आता सांगू की आता या भागात पाऊस उघडला आहे, वापसा झाला की पेरणी करा, तसं तुम्ही ते नियोजन करायचं आहे. पण माझा अंदाज आहे की ज्या भागात पेरण्या झाल्या त्यांनी आता फार चिंता करायची नाही, पेरलेला आहे, विषय संपला. परंतु ज्या भागात अजून पेरण्या झालेल्या नाहीत त्या भागात पेरणीयोग्य पाऊस हा चौदा तारखेपासून किंवा पंधरा तारखेपासून सुरू होईल, तर जवळपास तो वीस तारखेपर्यंत आहे. आणि या पाच दिवसात महाराष्ट्रात सर्व भागात पाऊस समाधानकारक पेरणीयोग्य होऊन जाणार आहे. काही ठिकाणी ती अतिवृष्टी असेल, ज्या ठिकाणी पेरणी झालेली नाही, शेतात पीक नाही, त्या ठिकाणी फार काही नुकसानीची बाब नाही आहे. परंतु जिथे पेरण्या झाल्यात, कोळी पिकं आहेत, त्या ठिकाणी मात्र नुकसान होण्याची शक्यता राहील. आणि अजूनही ज्यांची उन्हाळी पिकं बाकी आहेत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही तेरा तारखेपर्यंत तुमची उन्हाळी पिकं म्हणजे भुईमुग असेल किंवा तत्सम काही पिकं असतील तर ती काढून घ्या, कारण आता ती वाचणार नाहीत, एवढा पाऊस होणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला त्या दृष्टीने नियोजन केलं पाहिजे. आणि शेतं तयार करून ठेवा आता तुम्ही, आता तुम्हाला खंडाचा कालावधी आहे आणि पेरणीयोग्य अशी शेतं तयार करून ठेवा. मी तुम्हाला सांगून ठेवतो की साधारण हा एक पावसाचा फेज गेला म्हणजे पंधरा ते वीस एकवीस तारखेपर्यंत की मग आपल्याला सगळ्यांना पेरण्या करायच्या आहेत आणि आठवड्याभरात पेरण्या उरकून जाणार आहेत. त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मला कालपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होईल असं वाटत होतं, परंतु आता त्याही ठिकाणी हे वातावरण सरकत आहे. विदर्भामध्ये सुरुवातीला असं वाटत होतं की पाऊस कमी होईल, परंतु विदर्भातही स्वतंत्र अशा प्रकारचा कमी दाब येण्याची शक्यता असल्यामुळे त्याही ठिकाणी भरपूर पाऊस होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला एकही भाग पावसाचा पावसाविना राहणार नाही. आणि काही लोक अशा अफवा सोडत आहेत की मग पश्चिम महाराष्ट्रात आता पाऊस कमी होणार आहे, असं काय होणार नाही. पश्चिम महाराष्ट्रातही भरपूर पाऊस होणार आहे आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात ऑलरेडी आधीच भरपूर पाऊस झालेला आहे आणि त्याला आणखी थोडा पावसाची जोड मिळाली तर ओलीला ओल मिळेल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या कामाचं पुरता पाऊस झाल्याचं समाधान मिळेल. त्यामुळे महाराष्ट्रात कुठेही पावसाची घट राहणार नाही.
नद्या प्रवाहित होणार आहेत, बऱ्याच विभागात विहिरी आणि बोरला पाणी येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना देण्यासाठी पाणीसुद्धा उपलब्ध असणार आहे. म्हणजे थोडाफार आठ दहा दिवसाचा खंड जरी निर्माण झाला तरी घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आहे. परंतु यापुढे पावसाचे खंड फार कमी असतील, कारण जुलै महिन्यामध्ये आणि जूनचा शेवटचा आठवडा हा पावसाळी असतो आणि या महिन्यामध्ये घाटमाथ्यांवर किंवा कोकण किनारपट्टीला अधिक पाऊस होतो, विदर्भात अधिक, पूर्व विदर्भात अधिक पाऊस होतो आणि या मधला पट्टा जो असतो ज्याला आम्ही पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो, यामध्ये मग पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं, परंतु आपल्या गरजेपुरत्या पावसाच्या सरी या दरम्यान होत असतात आणि मग त्या सरींवर आपलं पीक अतिशय जोमाने वाढणार आहे. ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त असेल त्या ठिकाणी थोडा खताचा मारा आपल्याला अधिक करावा लागेल. फवारण्यांची या वातावरणामुळे जी बुरशीजन्य रोग पसरण्याची शक्यता असते किंवा कीटक अळींचा प्रादुर्भाव होत असतो, तर त्यासाठी आपल्याला आवश्यक त्या फवारण्यासुद्धा यावर्षी पिकांवर घ्याव्या लागतील. कारण जेव्हा पाऊस कमी असतो, ऊन पडून पिकाला वाढीची संधी मिळते तेव्हा रोगराई कमी असते, त्यामुळे थोडं आपल्याला यावर्षी जास्त पावसामुळे रोगराईची शक्यता राहील, त्या दृष्टीने आपल्या फवारण्यासुद्धा घ्याव्या लागतील. त्यामुळे लक्षात ठेवा, एकवीस तारखेनंतर आपल्या सगळ्यांच्या पेरण्या होणार आहेत. महाराष्ट्रात कोणतंही गाव, कोणतंही शेत हे पेरणीशिवाय राहणार नाही. त्यामुळे सर्व भागात पेरणीयोग्य पाऊस होऊन अतिशय समाधानाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे. अतिवृष्टीचा काळ जो आहे तो ज्या ज्या भागात सांगितला आहे त्या ठिकाणी अजूनही मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस पडणार आहे आणि हे वादळी वातावरण आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण अधिक असल्यामुळे आम्ही ज्या ठिकाणी शंभर ते पन्नास मिलीमीटर पाऊस ज्या ठिकाणी कमी कालावधीत पडतो त्याला ढगफुटी म्हणतो आणि मग अशा ठिकाणी आपल्याला काळजी घ्यावी लागेल. गढूळ पाण्यामध्ये गाड्या घालू नका. आपल्या जनावरांना वीज चमकत असताना, मेघगर्जना होत असताना उघड्यावर बांधू नका आणि आपण स्वतः व्हिडिओ शूट वगैरे करू नका या दरम्यान. त्यामुळे आपली काळजी घ्या. आणि मी असं बघितलं की आतापर्यंत बऱ्याच जीवितहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे विजा पडून, तर ते यापुढे होणार नाही याची आपण काळजी घ्या आणि कोणीही अशा धोक्याला बळी पडू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.